नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी जबरदस्त अशी आपण एक रेसिपी बघणार आहोत. तीही आपण मस्त स्नॅक्स टाईमला बघू शकतो, खाऊ शकतो. इतकी इझी आहे, टेस्टी तर खूपच आहे, खूप जबरदस्त लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आता पाऊस बाहेर असताना असं गरमागरम जर भेटलं ना तर अजून काय पाहिजे. छान गरम गरम खायला खरंच खूप एन्जॉय करू शकतो आपण गरम गरम मस्त असं. त्यासाठी काय केलेलं आहे, आपण पाणी एका पॅनमध्ये ना पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कॉर्नचे अशा पद्धतीने आपण पीसेस करून घेतलेले आहेत. हे जवळपास 2 कॉर्नचे पीसेस आहेत. छोटे छोटे हे करायचे आहेत पीसेस, जास्त नाही मोठे ठेवायचे. थोडेसे 3-4 लाईनीमध्ये जसे पीसेस असतील ना तसे करून घ्यायचे आहे. थोडंसं बॉईल यायला दिलं, बॉईल मस्त आलं की त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार, जेणेकरून मस्त असं मिठाचं कोटिंग येईल आपल्या पूर्ण कॉर्नला. आणि आता व्यवस्थित मी मीठ टाकल्यामुळे व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेते आहे आणि कॉर्नही आलटून पलटून घेते आहे, जेणेकरून व्यवस्थित सगळ्या साईडने म्हणजे दोन्ही साईडने व्यवस्थित असे शिजले जातील. पूर्ण अख्खच्या अख्खं त्यासाठी नाही टाकायचं आहे, छोटे छोटे पीसेस करून टाकायचे आहे. जास्त वेळ लागत नाही, 7 ते 8 मिनिटात मस्त असे कॉर्न बॉईल होतात. मस्त हाय फ्लेमवर आपण छान बॉईल करून घ्यायचे आहे. त्यानंतर बॉईल झाले की आपण यांना काढून घेऊया. एका म्हणजे कढईमध्ये घ्या, कढईमध्ये किंवा चाळणीमध्ये वगैरे त्यातलं पाणी पूर्णपणे निथळून जाईल ना अशा पद्धतीने आपण त्यांना काढून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी निथळायला ठेवायचं आहे, कारण का आतमध्ये मधल्या भागामध्ये वगैरे पाणी सोकलं जातं ना, त्यासाठी. त्यानंतर तोच पॅन पुन्हा गरम करायला ठेवलेला आहे, पाणी काढून टाकलेलं आहे सगळं. मस्त असं सुकल्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल व्यवस्थित सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. इतकी साधी सिंपल रेसिपी आहे ना आणि खायला इतकी डिलिशियस लागते ना, अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत बोटं चाटत बसायला एवढी भारी लागते. आणि खरंच सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे. झटपट होते, जास्त वेळही लागत नाही. आता इथे पॅन गरम झाला, तेल गरम झालं व्यवस्थित की त्याच्यामध्ये आपण टाकायचं आहे बारीक चिरलेला लसूण. मस्त फाईनली चॉप केलेला आहे लसूण, बघा तुम्ही, म्हणजे याचा गार्लिकी फ्लेवर खूप भारी येतो यासाठी. छान त्याला सॉटे करायचं आहे तेलामध्ये. थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण हे करायचं आहे, जास्तही नाही, आपल्याला त्याला करपवायचं वगैरे नाही आहे. थोडासा कलर चेंज होईपर्यंत त्याचा वास जो असतो उगरटना तो निघून जाईपर्यंत. त्यानंतर चिली फ्लेक्स टाकलेले आहेत. चिली फ्लेक्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कोणाला कसं जास्त तिखट लागतं, स्पायसी चटपटीत लागतं, कोणाला नाही लागत जास्त एवढं, त्यासाठी आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. त्यानंतर याच्यावर टाकायचं आहे टोमॅटो केचप. मस्त टोमॅटो सॉस टाकलेला आहे याच्यामध्ये आणि छान परतवायचं आहे व्यवस्थित. तोही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण थोडंसं जास्त पाहिजे, म्हणजे व्यवस्थित त्या पूर्ण ह्याला कोटिंग यायला पाहिजे आपल्या कॉर्नला, त्यासाठी.
आणि त्याच्यानंतर मी जवळपास एक मोठा चमचाभर जो आता चमचा घेतला आहे ना, तेवढा चमचाभर तेवढा सॉस टाकलेला आहे. त्यानंतर तो खूपच म्हणजे तेलावर आपण टाकल्यामुळे तो खूपच तडतडायला लागला, मग थोडंसं पाणी टाकलेलं आहे जेणेकरून सॉस व्यवस्थित सगळीकडे व्यवस्थित मिक्स होईल. आणि मी इथे थोडंसं टाकते आहे शेजवान सॉस, कारण का त्याचाही थोडासा स्पायसीनेस वगैरे असतो शेजवान सॉसचा वगैरे, त्याच्यामुळे थोडंसं टाकलेलं आहे. चिली फ्लेक्स थोडेसे टाकलेले आहेत. स्पाइस लेवल तुमच्या आवडीनुसार तुम्ही नक्कीच कमी जास्त करू शकता. मी इथे माझ्या आवडीनुसार, माझ्या घरातल्यांच्या आवडीनुसार मी इथे स्पाइस लेवल ठेवलेला आहे त्याच्यामुळे. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं एकजीव करायचं आहे. आणि त्यातलं थोडंसं परतवत राहायचं आहे जेणेकरून थोडंसं पाणी जे असतं ना तो सुकलं जाईल, जास्तही पाणी टाकायचं नाही त्यासाठी म्हणून. आणि त्याच्यानंतर जे कॉर्न आहेत आपले बॉईल ते याच्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत. आणि त्यांना मस्त असं कोटिंग येण्यासाठी छान त्याच्यामध्ये सॉसमध्ये सगळे आहेत ना त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. छान असे एकजीव करून घ्यायचं आहे, ढवळत राहायचं आहे, आलटून पलटून घ्यायचं व्यवस्थित. त्याच्यावर सॉस वगैरे वरतून तुम्ही टाकलात तरीही चालेल किंवा आलटून पलटून व्यवस्थित मस्त घेतलात तरीही चालेल. फक्त पूर्ण आपल्या कॉर्नला त्याची कोटिंग यायला पाहिजे सॉसची, खाली पॅनला जास्त राहणार नाही. मस्त अशी पूर्ण कोटिंगमध्ये आपलं कॉर्न पूर्णपणे मस्त त्याचा कोट होणार त्याच्यामुळे. आणि इतका चटपटीत लागतो ना मग फ्लेवर, कारण का स्पायसी आहे, टोमॅटोचा टँगीनेस थोडासा असतो टोमॅटो सॉसचा, इतकं भारी वाटतो ना खरंच. आणि छान असं मिक्स करून घेते आहे इथे, छान ढवळून घ्यायचं आहे व्यवस्थित. एक 3 ते 4 मिनटं हे करायचं आहे व्यवस्थित, जोपर्यंत त्याला प्रॉपर अशी कोटिंग येत नाही ना तोपर्यंत. जास्त म्हणून बोलली मी, जास्त वेळ लागत नाही, अगदी कमीत कमी वेळेमध्ये आपलं इथे मस्त असं मस्त तयार होतं इथे नाश्त्यासाठी स्नॅक्स रेसिपी आहे ही. थोडंसं मी वरतून अजून थोडंसं मीठ टाकते चवीनुसार, जास्तही नाही टाकलेलं आहे कारण का आपण बॉईल कॉर्नमध्ये टाकलेलं असतं, पण व्यवस्थित कधी कधी ना व्यवस्थित लागलं जात नाही म्हणून थोडंसं टाकलेलं आहे अगदी. आणि त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर छान अशी पुन्हा व्यवस्थित मिक्स करूया. एकजीव झाल्यानंतर मस्त असं आपण मग आता सर्व करू शकतो. इतकं टेस्टी लागतं, इतकं डिलिशियस लागतं ना खरंच. तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने, तुम्हाला आवडेलच. पण तुमच्या लहान अगदी 5-6 वर्षाचं मूल वगैरे असेल ना त्यालाही इतकं आवडेल ना. नेहमी नेहमी तोच तोच बॉईल कॉर्न किंवा आपण भाजलेला मका वगैरे खाऊन कंटाळतो ना, त्याच्यासाठी अशा पद्धतीने चटपटीत असं बनवलात ना तर खरंच आवडेल. आता इथे मस्त सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि याचा फायनल लुक बघा किती सुंदर आलेला आहे. कशी वाटली मग आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला like, share, subscribe. Thank you.